नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी आज तुमचं खूप खूप स्वागत करते. सलवारला म्हणजे पटियाला जी सलवार असती, सेमी पटियाला चुण्यांची, त्याला खिसा करायला लागतो हल्ली, कारण मोबाईलचा खूप ट्रेंड आहे. त्याला खिसा कसा करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपली जी नाडीपट्टी आहे तिथून आणि जिथं आपल्याला आता सलवारचा खालचा जो घेर आहे तो जोडायचा आहे तिथं ते वरती 1 इंच आणि खाली 1 इंच सोडून, म्हणजे जे काही मधलं 6.5-7 इंचाचं अंतर राहील तेवढ्या भागामध्ये आपल्याला अगदी साईडला, तुम्हाला दाखवते, मध्यावरती मध्य ठेवायचा. हा जो नेफा असतो, नाडीपट्टी असते, त्याचा मध्यावरती मध्य ठेवला की साईडला, आता उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला हे कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे. हा खिसा डाव्या साईडला सांगितला आहे त्यांनी, डावखुऱ्या आहेत त्या, म्हणजे जर उजव्या साईडला पाहिजे असेल तर उजव्या साईडला मध्य काढून बरोबर मध्य काढल्यावर इकडं जी कडेची साईडची बाजू आहे तिथं खूण करून घ्यायची. खूण करताना नाडीपट्टी सोडून द्यायची आणि आता आपण जिथं त्या खालचा घेर जोडणार आहे तो 1 इंच सोडून द्यायचा. साधारण 6.5-7 इंच असा याला नेफा जरा उंचीला मोठाच धरायला लागेल, कारण खिशाचं मेजरमेंट 6 इंच तरी लागतं. आता तिथं आपण कापून घेऊयात तो जो जिथं आपण खूण केली साईडला, अगदी साईडला तो भाग कापून घेतला खूण केलेल्या साईडमध्ये. आता आपल्याला साधारण 14 इंच, हे तुम्ही कमी जास्त करू शकता, पण साधारण 14 इंच लांब आणि 8 इंच रुंद असे 2 पीस कापून घ्यायचेत. तुम्हाला दाखवलं आता मी खाली आणि वर किती अंतर ठेवलंय ते. 14 इंच लांब आणि साधारण 7 ते 8 इंच रुंद असं कापड काढून घ्यायचंय. कापड जर कमी असेल तर त्याला जोड वगैरे लावूनही चालेल, पण तेवढं घ्यायलाच पाहिजे, तरच मोबाईल खिशामध्ये बसू शकेल. आता आपण सरळ बाजू घेतलेली आहे, सलवारच्या नेफ्याची सरळ बाजू घेतली आहे आणि त्याच्यावरती उलट बाजू, जे आता जोड वगैरे आलेले असले तर ते उलट बाजूनं म्हणजे सरळ बाजूनं ते मी ठेवून घेतले. आणि टिपेमध्ये 3 रेषा, ज्या टेपनं आपण मोजतो त्या 3 रेषा, पाव इंचाला 1 रेष जास्त एवढं धरून, जसं आपण काजं करतो बघा, काजं करताना कसं आधी कमी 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 होत जातो, तसं इथं जी खूण केली बघा आत्ता मी अर्ध्या इंचावरती 3 रेषांवरती, तिथं येताना कमी कमी होत जायचं.
म्हणजे टिपेतलं अंतर कमी करत जायचं. काजाचा शेप कसा असतो बघा, वरून असा निमुळता होत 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 परत खाली निमुळता होतो, त्या प्रकारानं करून घ्यायचं. आता तसंच परत नेफ्याच्या सुलट बाजूवरती खिशाची उलट बाजू ठेवायची. खालचा जो खिसा आहे खालचं ते सेम तसंच अंतर एक्स्ट्राचं जे आहे ते सेम तसंच ठेवलं आहे बघा मी. आणि परत तसंच 3 रेषा, अगदी कमी कधीच घ्यायचं नाही, 3 रेषा कायम मार्जिन घ्या आणि 3 रेषा घेऊन परत सेम काजाची हे सांगते तुम्हाला सोप्या भाषेमध्ये, जसं काजं असतं ना ते कसं वर निमुळतं होत जातं त्या पद्धतीनं टीप मारून घेतली आहे. शेवट आणि सुरुवातीला कापड फिक्स करून घेतले. ही टीप तुम्ही अजून एकदा डबलही करून घेऊ शकता. मी आता डबल करून घेते कारण कुठं खिसा उसवायला फाटायला नको म्हणून. खिसा हा आत हात जाण्यासाठी कमीत कमी कायम 6 इंचाचा किंवा 7 इंचाचा धरायचाच. आणि खालची लांबी खाली म्हणजे जे आता खिसा जोडतो तिथून खाली सुद्धा तो 7 इंचाचा असावा, म्हणजे फोन सहज बसू शकतो त्या भागामध्ये. आता हे आपलं करून झालंय. आता हे कापड आपल्याला आतल्या साईडला घालवायचं, सगळं आत घालवायचं कापड. जी उलट बाजू आहे नेफ्याची तिकडं घालवून घेतलं बघा मी कापड. जर तुम्ही कुठंही ताण दिला नाही, फिनिशिंग म्हणजे फिनिशिंग म्हणजेच काय तर कुठंही कापड ओढायचं नाही, काहीच करायचं नाही, अगदी हलकेच ठेवायचं, हलकेच टीप मारायची. तर बघा असं फिनिशिंग येतं. आता हे आपलं सेम काजाचा आकार देण्यात आलेला इथं, हे तुमच्या लक्षात येईल. आता हे आत घालवायचं, सगळं कापड आत घालवलं. आता काय करायचं, हा जो नेफ्याचा जो खिसा जोडलाय आपण त्याला आता असं करून घ्यायचं. मी कशी करतीये ते बघा. आणि आता अर्ध्या इंचावरून बरोबर खूण करून घ्यायची आणि अर्ध्या इंचावरून टीप मारून घ्यायची. इथं जर तुमच्याकडं कापड शिल्लक नसेल तर तुम्ही त्याच कलरचं अस्तर डबल फोल्ड करून वापरू शकता, पण शक्यतो जाड कापड वापरायचं किंवा अस्तर लावून मग असं जर झालं तर अस्तर डबल डबल घेऊन मग करायचं. तर तुम्हाला दाखवते हे मेजरमेंट जेवढं माझ्याकडं कापड होतं आत्ता त्यांना मॅचिंगचाच खिसा पाहिजे होता, 14 इंच आणि लांबी बघाल तर साधारण 8 इंच, जे तुम्हाला सांगितलं तेच मेजरमेंट घेतलं आहे. 11 बाय 8 इंचाचं झालं आहे हे आपलं सगळं मिळून. 14 इंच घेतलं तरीही चालेल. इथं माझ्याकडं जी कस्टमरची रिक्वायरमेंट होती त्याप्रमाणे मी 11 बाय 8चा खिसा तयार केलेला आहे.
एवढ्या खिशामध्ये मी घालून बघितलं तर फोन बरोबर बसतोय. तर कशी वाटली आजची व्हिडिओ मला नक्की सांगा. तुम्हाला या व्हिडिओचा नक्की उपयोग होईल, कारण हल्ली कुर्तीला सलवारला खिसा हा प्रत्येक बाई मागतीच, कारण फोनचा ट्रेंड आहे. पर्समध्ये बऱ्याचशा बायका पर्स नाही वागवत, कुठं ऑफिसमध्ये आहे कुठं आहे अशा ठिकाणी अशा बायकांना, टीचर आहेत काय आहेत अशा ठिकाणी बायकांना सोबत फोन ठेवण्यासाठी ही गोष्ट उपयोगी पडते. तो जो खिसा आहे तो आपण सलवारचा नेफा बाजूला घेतला आणि त्या खिशाला आपण कडेनं टीप मारून घेतली. खिसा बघा आपला तयार झालेला आहे. आता नेफा कसा जोडायचा ते दाखवते. नेफा जोडताना नेहमी आपण नेहमीची जी पद्धत असती तीच वापरायची, फक्त जे खिसा आहे तो कुठं अडकणार नाही याची काळजी घ्यायची. माझी प्रत्येक व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघाल तर माझ्या प्रत्येक व्हिडिओतून तुम्ही काही ना काहीतरी नक्कीच शिकाल. आता बघा इथं खिसा आलाय, तिथं मी कशी करतेय ते नीट बघा तुम्ही, काही काही गोष्टी बघूनच करायला लागतात. खिसा बघा किती छान फिनिशिंग सकट तयार झालाय, तरीही वरून इस्त्री करून त्याला अजून फिनिशिंग द्यायचं. कुठंही उभा राहणार नाही, काही तिरका होणार नाही असा खिसा आहे. तुम्ही नक्की तुमच्याकडं सलवार आली एखादी कस्टमरची की घ्या. कशी वाटली आजची व्हिडिओ नक्की सांगा. चला बाय.